सासवडच्या सभेतून शरद पवारांनी मोदी आणि भाजपवर घणाघात करताना भीती व्यक्त केली आहे. मोदी आणि सहकारी ज्या पद्धतीनं देश चालवतायत त्याबाबत चिंता आहे असं शरद पवारांनी म्हटलंय. उद्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका न घेण्याची दुर्बुद्धी सरकारला सुचू शकते अशी भीती पवारांनी व्यक्त केली आहे.
पर जनहित से जुड़ी तमाम योजनाओं का लोकार्पण किया गया प्रधानमंत्री द्वारा और ये जो जन सैलाब।
स्थानिक पातळीवर लोकशाही दिसते. आज पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यात, जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्यात, इथल्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यात. किती दिवसापासून या निवडणुका आणि या संस्था मोकळ्या आहेत? दोन वर्ष झाली. आता दोन वर्ष तुम्ही निवडणुकाच घेणार नसाल आणि इथून सुरुवात करणार असाल तर आणखी काही दिवसांनी कदाचित विधानसभा आणि लोकसभा याच्या निवडणुका न घेण्याची दुर्बुद्धी ही राज्यकर्त्यांना सुचण्याची शक्यता नाकारता येत नाही.